नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की रात्रंदिवस काबाड कष्ट करून शेतकरी अन्नधान्य पिकवतो. शेतीवर अनेक उद्योगधंदे, व्यापार आणि अर्थातच मानवी जीवन अवलंबून असते. अन्नधान्य, भाजीपाला, दुधाचे पदार्थ अशा अनेक जीवनावश्यक बाबींचा निर्माता शेतकरी, हे आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं. ऊन, पाऊस, वादळी वारा, गारपीट यासारख्या संकटांचा कसलाच विचार न करता, न थकता अखंडपणे राबणाऱ्या बळीराजाला योग्य तो सन्मान आणि दर्जा मिळालाच पाहिजे. जर शेतकरी टिकला तरच आपण टिकू. जर शेतीला योग्य भाव मिळाला तरच आपला देश अन्नधान्याच्या बाबतीत अधिक समृद्ध होईल. शेतकरीविषयी कृतज्ञता व्यक्त करणारं ShetkariNruttya इयत्ता 6वी क चे विद्यार्थी सादर करीत आहे ShetkariNruttya. धन्यवाद.
हो गेला भळीव निघून, आला मिरग फिरून. गेला भळीव निघून, आला मिरग फिरून. पुऱ्या चालल्या रानात, पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
शेतात राबतो, घाम गाळतो, आम्ही शेतकरी शेत पिकवतो. शेतात राबतो, घाम गाळतो, आम्ही शेतकरी शेत पिकवतो. काळ्या आईचं ऋणी राहतो, आता ह्यो बळीराजा पावसाची वाट पाहतो.
यंदाच्या वर्षी कमी पाऊस झाल्यामुळे जिल्ह्यातले अनेक तलाव आणि धरणं यांच्यामध्ये कमी पाणीसाठा शिल्लक आहे. यंदा जिल्ह्यामध्ये सरासरीच्या 48%च पाऊस पडलाय. त्यामुळे ऑगस्ट महिन्यातच पाणी टंचाई जाणवू लागते.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरन यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळुनी उधळतो.
जीव माय बापा वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
ए बळीराजा, अरे काय करतोयस तू? अरे काय करायचंय जगून तरी? अरे तू लाखांचा पोशिंदा आहेस, पोशिंदा.
उद्या जर शेती करणारी पिढीच निपाजली नाही तर काय करणार आहे तुम्ही?
ज्या दिवशी महाराष्ट्रात एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही ना, त्या दिवशी म्हणा हे शेतकऱ्याचं सरकार आहे.
लाल रक्त आटवून पिकवला माल, लाल लाल डोळ्यात पेटला या झाल. जगाचा पोशिंदा रोज बेदखल, स्वप्नांचा होतो त्याच्या लाल चिखल. या मातीच्या काळजात बळीराजा राहतो, जखमांनी माखतो आणि आसवात न्हातो. या धरणीच्या तळहातावर जीव ठेवला, रक्ताचा घाम होतो आणि पाटामध्ये वाहतो. या टातेवरच्या भेगा आमच्या कष्टाचा पुरावा, तरी व्यापाऱ्याच्या तालावर आम्ही नाच का करावा? या यातनांचा टाहो कुणी कसं ऐकना, जगाचं पोट भरणाऱ्याचा गळा का धरावा? आम्ही शेतीत बियाणं नाही जीव पेरतो, त्या जीवाचा का किरकोळ मग भाव ठरवतो? आमच्या कष्टाची किंमत का शून्य करता राव? इथं जगण्यासाठी आम्ही रोज रोज मरतो. जवा जत्रेमध्ये पोरग करत खेळणं घ्यायचं हट्ट, तवा खिशात हात घालून नुसते डोळे करतो घट्ट. रिकामा गळा बायकोचा काळजाला पीळ पाडतो, भरून आत दिसतो अंधकार काळा कुट्ट. या मातीच्या काळजात बळीराजा राहतो, जखमांनी माखतो आणि आसवात न्हातो. या धरणीच्या तळहातावर जीव ठेवला, रक्ताचा घाम होतो आणि पाटामध्ये वाहतो.
या मातीतूनच सोनं पिकवून दाखवणार मी. या मातीची किंमत आहे, कारण मी शेतकरी, लाज नाही वाटत, अभिमानी शेतकरी असल्याचा. यापुढं शेतकरी एक ब्रँड म्हणून जन्माला येणार आहे, ब्रँड.
आज घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल गरिबी हसल शाबास द्यायची, चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची.
फेर धरून नाचू आता, फेर धरून नाचू.
धाकीत मायच आता एक चित नाचू, आभाळात मोती आता भरघोस वेचू. झाली र भुई आता भली चिंब झाली, हो झाली र भुई आता भली चिंब झाली. झाली र झाली र मायची कृपा झाली, आली र आली र पावसाची सर आली.
शेतकऱ्याची बायको आहे ती, लढायला जगायला आपल्यापेक्षा खंबीर आहे. पण शेतकरी आत्महत्या करतो, त्याची बायको नाही करत कधी, लढत राहते ती. आपण सगळ्यांनी एकत्र मिळून पिकवायचं आणि एकत्र विकायचं. एक दिवस हे बदलणार, त्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे.